नाशिक शहर आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून आगळं वेगळं असं धुलिवंदन साजरं करून नाशिक पोलीस दलातील शहीद वीरांना अभिवादन करण्यात आलंय. नाशिक शहर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वाची ओळख आहे. नाशिक शहराने अनेक शूर योद्ध्यांना जन्म दिलाय आणि ज्यांनी आपल्या देशाचं आणि समाजाचं रक्षण करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून नाशिक शहरात वीर मिरवणुकीची परंपरा. शिवाजी महाराजांच्या युद्धनीती, स्वराज्यप्रेम आणि शौर्यामुळे अनेक वीर पुरुषांची नावे लोकांच्या मनात अमर झाली. शिवकालीन शूरवीर मावळे सरदार आणि स्वराज्य स्थापनेत योगदान देणाऱ्या योद्ध्यांच्या स्मृतींच्या स्मरणार्थ पूर्वजांच्या शौर्यगाथा, इतिहास आणि योगदान दाखवण्यासाठी तसेच देश आणि समाजाचं रक्षण करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शूर योद्ध्यांच्या स्मरणार्थ धुलिवंदनाच्या दिवशी वीरांचा सन्मान, पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेतला जातो. 400 वर्षापासून नाशिक शहरात वीरांची ही परंपरा सातत्याने मोठ्या दिमाखात साजरी केली जाते. अशा शूरवीरांच्या स्मरणार्थ नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातही पोलीस दलातील 3 वीरांच्या स्मरणार्थ विशेष कार्यक्रम 14 मार्च रोजी आयोजित करण्यात आला. आपले कर्तव्य बजावताना शौर्य, पराक्रम व वीरत्वाच्या पलीकडे जाऊन नाशिक शहर पोलीस दलातील 3 जवानांनी आपली प्राणाहुती दिली आहे. यामध्ये शहीद पोलीस शिपाई फिरोज अफजल खान पठाण, शहीद पोलीस शिपाई जगदीश मुरलीधर लोंढे, शहीद पोलीस नाईक कृष्णकुमार बिडवे या तीनही शूरवीरांना यावेळी आदरांजली अर्पण करण्यात आली. नाशिक शहर पोलीस आयुक्तांनी वरील तीनही वीरांच्या कुटुंबियांचे योगदान त्याबद्दल विशेष आभार मानले. त्यानंतर त्यांना पुष्पगुच्छांनी सजवलेल्या खुल्या चारचाकी वाहनातून वीरांच्या मिरवणुकीची परंपरा जपत तीनही वीरांच्या स्मरणार्थ कुटुंबियांसह नमूद वीरांची मिरवणूक पोलीस बँडसह पोलीस आयुक्त कार्यालय येथून सुरू केली. पोलीस आयुक्त कार्यालयापासून सुरू झालेली मिरवणूक अशोक स्तंभ, रविवार कारंजा मार्गाने रामकुंड येथे मिरवणुकीचा समारोप झाला. प्रत्येक थांब्यावर पोलीस बँड पथकाने देशभक्तीपर ध्वनिरचना वाजवून वीरांना अभिवादन केलं. पोलीस आयुक्तांनी रामकुंड येथे शहीद पोलीस वीरांसह खान दलातील वीरांना अभिवादन अर्पित केलंय. तसेच नाशिक जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या सैन्य दलातील जवानांनीही प्राणाहुती दिले, त्यांनाही आदरांजली अर्पण करण्यात आली. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातर्फे आगळी वेगळी धुलिवंदन साजरं करत पोलीस दलात कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलेल्या वीर जवानांना आदरांजली अर्पण करून धुलिवंदन साजरं करण्यात आलंय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.